देवराम लांडे नको बुवा, तो जर आपल्या कारखान्यात आला तर तो काही बी सभासदांना भडकईल किंवा काही लोकांच्या मनावर परिणाम करील, तो इथलं सगळं बघेल काय चाललंय कारखान्यात, असं काही त्यांच्या मनामध्ये वाटलं असेल. कारण मी रोखीत बोलणारा कार्यकर्ता, मी उदार कधी बोलत नाही. खरं तर माझा ऊस असल्यामुळे मला वाटलं की कारखान्यामध्ये जावं आणि मागच्या वेळेला 2-3 वेळा माझी इच्छा होती स्वपन शेटला असल्यापासून, आणि म्हणून मी खरं तर अर्ज मी भरला, 2 अर्ज भरले. एक खरं तर जुन्नर घाटातून भरला, एक आदिवासी राखीवमधून भरला. आणि त्याच्यानंतर मी खरं तर मला ते अवघड वाटलं संदीप भाऊ की आज असं राजकारण नाही झालं पाहिजे. एक कुणावरही अभिषेक घेतलं नाही आणि एकमेव फक्त देवराम लांडेच्या अर्जाला अभिषेक झालं. म्हणजे एकूण 68 अर्ज आहेत कारखान्यावरती, अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या विभागातून अर्ज आलेले आहेत आणि नेमका माझ्याच अर्जाला का हरकत घेतली याचा मी खरं तर शोध करतोय आणि विचार करतोय. आणि म्हणून मला खरं तर मग मला थोडंसं वेगळ्या विषयाला बोलायचं आहे की खरोखर मला असं काही वेळा असं वाटतंय की बुवा आपल्या आदिवासी भागामध्ये अनेक लोकांनी ऊस लावावं, सगळे लोक धनगर झालेत, पण त्याच्यामध्ये मला आज माझ्यावर अन्याय झाला. आणि मी काल मला फोन आला की बुवा तुम्ही छाननीला या, तर मी म्हटलं मला छाननीचं काय हे नव्हतं, मला वाटलं छाननी आज आहे का काय असं मला वाटलं होतं. तर ती काल छाननी झाली, त्यांनी काय तसं छाननीचं आम्हाला परिपत्रक वगैरे काही दिलं नव्हतं. तरी पण मला प्रांत साहेबाचा फोन आला आणि त्यांच्या कार्यालयातून, प्रांत साहेबाच्या कार्यालयातून फोन आला, म्हणे बाबा तुम्ही छाननी, म्हणलं मी पोहोचेल 4 वाजेपर्यंत, म्हणले 3ला छाननी संपणार आहे. मग त्यानंतर संदीप भाऊ खरं तर मला म्हणलं ठीक आहे हरकत नाही, तुम्हाला आम्ही नोटीस देतोय, उद्याला तुम्हाला तुमची छाननी आणि तुमची सुनावणी होईल उद्या, तुमचं काय म्हणणं आहे, तुमचं काय कागद, तुमचं जो ऑब्जेक्शन निघालेलं आहे थकबाकीचं ते कागद तुम्ही उद्याला द्या, मग तुमचं ते होऊन जाईल. असं म्हटल्यानंतर म्हटलं बरं ठीक आहे, उद्या किती वाजता? म्हणे उद्या तुम्ही 10 वाजता या. 10 वाजता निरोप भेटल्यानंतर सकाळी 7:30 वाजताच माझ्या घरी तलाठीची माणसं आली आणि ते मला खरं तर ते पत्र दिलं आणि ते पत्र दिल्यामुळं मी खरं तर त्या ठिकाणी
म्हणजे सुनावणीसाठी उपस्थित राहावा यासाठी नोटीस द्यायला हे आले होते, तलाठी का आले होते असं म्हणणं आहे तुमचं?
हो, सुनावणीसाठी उपस्थित राहा म्हणून मला खरं तर तलाठी माझ्याकडे आले होते, हे नोटीस मला दिलं का उद्या ठीक साखर कारखान्यावरती तुम्ही ठीक 10 वाजता हजर राहा, अशा प्रकारचं मला त्यांनी हे नोटीस दिलं. आणि मग मी खरं तर कारखान्याच्या दिशेने मी 9:30 वाजताच मी त्या ठिकाणी गेलो आणि मी तिथे गेल्यानंतर माझ्यावर जे ऑब्जेक्शन होतं माझ्या अर्जांवर थकीतचं, ते खरं तर संदीप भाऊ मी हा दाखला त्यांना नेऊन दिला प्रांत साहेबांना. हा दाखला दिल्याच्या नंतर ते मला म्हणले तुमच्या काय बोजा आहे, थकबाकी आहे का, तुम्ही त्याच्या बोजा कमी करण्याचा हा एक दुसरा दाखला मी त्यांना दिला प्रांत साहेबांना.
थकबाकी आहे का बँकेत?
म्हणजे कोणताही बोजा नाही किंवा कोणतंही कर्ज आता थकबाकी नाही, असे तुमच्याकडे शरद बँकेचे दाखले आहेत.
हो.
मग असं असतानाही तुमचा अर्ज बाद का केला?
माझा अर्ज संदीप भाऊ जाणून बुजून केला. त्यांना माझ्यासारखा बोलणारा माणूस तिथं कारखान्यामध्ये नको पाहिजे असेल, कारण कारखान्यामध्ये असं आहे काय कोणी बोलायचं नाही, जे संचालक असतील ते त्यांच्या अंडरमध्ये असले पाहिजे आणि कुणीही असं मीटिंगमध्ये वाढव बोलायचं नाही, जायचं सह्या करायच्या आणि नाश्ता करून घरी यायचा, अशी तिथली पद्धत आहे. परंतु ती पद्धत मोडण्यासाठी मला वाटलं होतं की आपण गेल्यानंतर तिथं कमीत कमीत बुवा गरीब लोकांना न्याय मिळेल, शेतकऱ्यांना. शेतकरी रात्रंदिवस वाघाच्या भीतीने पाणी भरतो, पण पाहिजे असा आवरेज मिळत नाही. कधी कधी खाजगीमध्ये बोललं जातं की बा एवढा ऊस गेला आणि माझा फार वजन कमी पडला, अशी खाजगी चर्चा खूप होतात. आणि त्यामुळं मला पण कधी वाटायचं एवढा माझा ऊस जातोय, एवढा मी पाणी भरतोय, माणिकडोह धरणाचा पाणी माझ्या शेजारी आहे आणि माझा ऊस का बुवा वजनाला कमी भरतोय, आता मला कधी कधी शंका वाटायची. आणि त्याच्यानंतर मग मी आपला जावा कारखान्यावर जायचं असं मला वाटलं. आणि त्याच्यानंतर माझा हा अर्ज त्यांनी आज मला प्रांत साहेब म्हटले, अर्ज माझा घेतल्याच्या नंतर मला म्हटले ठीक आहे, तुम्ही बाहेर थांबा, एक 15 अर्धा एक तास थांबा, तुम्हाला न्याय देऊन टाकू, आता निकाल होईल लगेच. मी एक तास बाहेर थांबलो, का निकाल येणं म्हणून. मग आमची तिथं आम्हाला मला आणि ते समोरचे ज्यांनी माझ्यावरती ऑप्शन घेतला होता ते दोघं जण होते, त्यांचा एकाचा प्रतिनिधी होता, पुंड्यांचा प्रतिनिधी म्हणून एक सरपंच त्या गावचे होते. आणि मग त्यांनी मला म्हटले, त्यांना विचारलं प्रांत साहेब तुमचं अजून काय म्हणणं आहे का? नाही म्हणे काय नाही काय नाही. मग मला म्हटलं अजून तुम्हाला काय सांगायचं आहे का? म्हटलं मला काय आता सांगायचं नाही, मी तुम्हाला माझा पुरावा दिलेला आहे, मला काही सांगायचं नाही. माझ्या ज्या कागदावर ऑब्जेक्शन होता तो कागद प्रांत साहेब मी तुमच्याकडे दिलेला आहे आणि आत्ता मी कुठल्याही बँकेचा किंवा कुठल्याही सहकार खात्याचा मी थकीत नाही आहे, मी एकही रुपया थकीत नाही, असं थकीत राहतो असा मी त्यांना हा दाखला त्यांना दिला. आणि मग मी तिथून बाहेर आलो, बाहेर निघून आलो.
बाहेर निघून आलात. काय घडलं बाहेर गेल्यावर काय घडलं?
बाहेर निघून आल्यानंतर एकदा माझी 10 वाजता सुनावणी झाली, 10 वाजून 5 मिनिटं
म्हणजे तुमची ह्या प्रकरणाची सुनावणी पूर्ण झाली होती आणि प्रांत साहेब म्हणले बाहेर जाओ तुम्ही आता.
पूर्ण झाली होती. मग थांबा म्हणे बाहेर तुम्ही, तुम्हाला आम्ही निकाल देतो. आता मग एक तासानंतर आम्ही बाहेरच बसून राहिलो. आता एक तास बाहेर बसलो, 11 वाजले निकाल येईना, 11:30 वाजले निकाल येईना. मग मी आतमध्ये डोकावलं तर तिथं त्या कारखान्याचा एक वकील होता, त्याची चर्चा चालू होती. म्हणजे तो वकील सांगत होता आणि त्या निवडणूक अधिकाऱ्याची माणसं लिहत होती. आणि मग ते मला थोडी शंका वाटली, एकदा जर 10 वाजता सुनावणी झाली तर आता परत दुसरी तिसरी सुनावणी कोणती झाली?
कोण होते ते वकील? म्हणजे प्रांत अधिकारी म्हणजे निवडणूक निर्णय अधिकारी त्यांचे वकील होते, कसं होतं?
नाही, ते कारखान्याचे वकील असले पाहिजे.
कारखाने म्हणजे पॅनलचे की कारखाने?
पॅनेलचे, कारखाने पॅनेलचे वकील ते असले पाहिजेत. मी काय त्यांना नावाने ओळखत नाही, पण मी बाहेर दरवाजामध्ये उभं होतो, मी ऐकत होतो. जरी त्यांनी दरवाजा बंद दरवाजा, मला एक संशय कसा आला का बंद दरवाजा का केला बुवा? ठीक आहे, मग आता एकदा जर 10 वाजता सुनावणी झाली तर परत
पण ठीक आहे, आता त्यांच्या काही याच्यासाठी ते बंद दरवाजा ठेवू शकतात, निर्णय द्यायचा काही प्रक्रिया सुरू असेल. परंतु तिथं तुम्ही एक आरोप करताय की सुनावणी संपली असताना देखील त्या सत्यशील शेरकर यांच्या पॅनलचे एक वकील आतमध्ये चर्चा करत होते.
हो, ते चर्चा करत होते. मी परत 11:45 वाजता गेलो तर मला परत म्हणलं होते, मी म्हणलं काय टाईम आहे? मला म्हणले 1 तासात निकाल देतो. मला बाहेर थांबून 1.5 तास झाला. ते म्हणले ते टाईप करा, टाईम लागतो असं तसं, आणि तुम्ही थांबा थोडा वेळ म्हणले, परत तुम्ही या. मग मी परत बाहेर आलो, तोपर्यंत त्यांचे वकील तिथं आतच होते. मला शंका अशी 100% मला शंका आहे का 1.5 तास 10ला आमची सुनावणी झाल्यानंतर 12 वाजता तो कारखाना पॅनलचा वकील बाहेर निघाला आणि त्यांनी जी काही माहिती हायकोर्टाचं काहीतरी 2003चं जजमेंट त्यांना ह्याच्यात दिले, ते ते जे बोलत होते तेच माझ्या ऑर्डरमध्ये, ते मी जे ऐकलं तेच मला या ऑर्डरमध्ये दिसतंय. तर माझा स्पष्ट आरोप आहे का बुवा ते 2003चा जजमेंटचा आणि आता 2014च्या थकीतचा संबंध काय येतो?
तर या ठिकाणी असं निदर्शनास येतंय की देवराम लांडे यांनी एक खरोखर एक गौप्यस्फोट असा केलेला आहे. यांचे आणि यांच्या विरोधातले जे उमेदवार आहेत अविनाश पुंडे आणि एक सरोगते नावाचे, तर त्यांनी यांच्या विरुद्ध थकबाकी असल्याचा दावा केला होता. परंतु यांनी शेवटच्या दिवशी जाऊन ती संपूर्ण कर्ज शरद बँकेचं भरलं आणि त्यांचा नील दाखला दिला. ही सुनावणी संपल्यानंतर देखील त्याच्या विरोधातल्या पॅनलचे एक वकील त्यामध्ये होते आणि ते आतमध्ये काहीतरी त्यांची चर्चा किंवा त्यांच्या निर्णय प्रक्रियेमध्ये लक्ष घालत होते असं देवराम लांडे यांचं म्हणणं आहे. आणि एक 2003चा त्यांनी एक निर्णय दिला आणि ते तोच निर्णय आता ह्या आदेशामध्ये दिसतोय. तर तो असा आदेश आहे की नामनिर्देशन पत्र दाखल करण्याच्या दिवसापर्यंत देवराम लांडे हे कर्जदार होते. तर त्यामुळं नंतर जरी त्यांनी ते कर्ज नील केलं असेल तरी देखील ते कर्जदार आहे असंच गृहीत धरलं जातं त्या उच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार. आणि त्याचाच आधार घेऊन जनहित याचिका क्रमांक 34/2003 विजय कृष्णसिंह पटवा विरुद्ध निवडणूक निर्णय अधिकारी या दाव्यामध्ये या दाव्याचा आधार घेऊन देवराम लांडे यांचा अर्ज हा इनव्हॅलिड ठरवण्यात आलेला आहे. आणि आता दोन्ही पदासाठी ते अपात्र ठरवण्यात आलं. पण लांडे साहेब, हे सगळं ठीक आहे, हे सगळं झालंय, परंतु तुम्ही जे पुंडे होते किंवा त्यांचे वकील होते, तुमच्या समोर त्यांनी ह्या निर्णयाचं काय दाखवलं का नाही?
संदीप भाऊ, हा.
प्रांताधिकारी किंवा निवडणूक निर्णय अधिकारी?
नाही, काहीच नाही ना. मला काय म्हणायचंय, जर छाननी कालला होती, जर कालला माझं समजायला मी थकीत होतो, तर मला नोटीस देऊन परत छाननीला बोलवायची गरज काय? मला काय म्हणायचे, मी जर थकीत आहे, मी नीलचा दाखला मला घेऊन बोलवायची काय गरज होती? मग मला त्यांना बाद करायचा होता ना, मला कालच माझा अर्ज बाद करायचा आणि मला नोटीस द्यायचा, तुमचा अर्ज बाद करण्यात आलेला आहे, तुम्ही हजर नाही, तुमचा अर्ज बाद केलेला आहे, तुम्ही काही इकडे येऊ नका. त्यांनीच मला नोटीस दिले का तुम्ही 10 वाजता हजर राहा. म्हणजे निवडणूक अधिकारी म्हणजे प्रांत साहेब, त्यांनीच मला बोलवले छाननीला. त्यांनी माझी छाननी झाली, परत तिसरी बी तिथं छाननी चालू केले. म्हणजे माझा आता मला न्यायालयात गेल्याशिवाय काही पर्याय नाही उरला. मी खरं तर पुणे न्यायालयामध्ये किंवा हायकोर्टापर्यंत मी जाऊ शकतो, कारण मला न्याय पाहिजे. मी का नको आणि माझ्यावर का अन्याय? म्हणून मी माझा अर्ज तुम्ही एका बाजूला म्हणताय तुम्ही नीलचा दाखला द्या, तुमचा अर्ज मंजूर आहे, दुसऱ्या बाजूला 2 तासाने वेगळा निर्णय देत आहे. म्हणजे याचं मला थोडंसं जम्पिंग झालं. आणि ज्या टायमाला मी छाननीच्या दिवशी मी जर हजर नव्हतो, माझा अर्ज बाद करायचा. मी ते दाखला घेऊन गेलो नसतो आणि तिकडे गेलो नसतो ना कारखान्यात का बा माझा अर्ज बाद झालाय, मला जायचा प्रश्नच नाही. पण मला त्यांनी नोटीस दिल्या रीतशीर का तुम्ही सकाळी 10 वाजता बरोबर तिथं.
म्हणजे तुम्हाला गाफील ठेवण्यात आला असं तुमचा आरोप आहे.
गाफील ठेवून मागून माझ्या सुरा खुपसण्याची ही वेळ माझ्यावर आले, मला अवचित घाला. म्हणजे बा गाफील ठेवून मला त्यांनी सुरा खुपसला आणि माझा अर्ज त्यांनी त्या खरं तर कारखाने त्या चेअरमनच्या पॅनेलनी आणि त्यांनी वकिलांनी मिळून हा माझा निवडणूक अधिकाऱ्यांनी कड रचून मला या प्रक्रियेमधून बाजूला काढलेला आहे. मी कुठल्याही प्रकारचा थकीत नाही अशा प्रकारचे कागदपत्र.
हा नीलचे दाखले आहेत, परंतु नील तुम्ही काय केलं, थांबा, दाखवले तुम्ही ते डॉक्युमेंट. नील देवराम लांडे यांनी नीलचं सर्टिफिकेट म्हणजे आजच आणलेलं आहे. त्यांनी बहुतेक काल त्यांचं सगळं कर्ज नील केलं असावं, परंतु जे समोरच्या बाजूचे आहेत किंवा जो निवडणूक निर्णय अधिकारी यांचा जो आदेश आहे त्याच्यामध्ये म्हटलंय की नामनिर्देशन पत्र दाखल करताना कर्ज नसलं पाहिजे, पण यांचं तेव्हा होतं तो.
तो 2003 चे संदीप भाऊ.
पण आता काय जे आहे तुम्ही न्यायालयामध्ये जाणार आहात,
आता नवीन जे आहे 2014च्या नंतर त्याचे नवीन नियम बदललेले आहेत. सहकार खातं हे सातत्याने बदलत राहतं. सहकाराचे जे नियम आहेत, निर्णय वगैरे चेंज होतात.
म्हणजे निर्णय वगैरे चेंज होत राहतात.
तो 2003चा जजमेंट जोडलेले कोणी त्या कारखान्याच्या पॅनेलच्या वकिलांनी, तो काय निवडणूक अधिकाऱ्याने मला असं हे बघून कागद बघून नाही, निवडणूक अधिकाऱ्याने जर निर्णय द्यायचा होता तर त्याने मला कालच निर्णय द्यायला पाहिजे होता.
आता तुमचा अर्ज हा बाद करण्यामागं सत्यशील शेरकर यांनी का इतका म्हणजे किंवा त्यांच्या पॅनलने इतका का केला असावं?
मला संदीप भाऊ तेच काय वाटत नाही. माझी भीती काय वाटते, समजा मी जरी निवडणूक लढलो असतो तर लढलो असतो ना, काय शेवटी मी एकटा होतो, माझा काय पूर्ण पॅनल नव्हता. पण माझी भीती का वाटते, मी असं नाही वैयक्तिक सूडबुद्धीने करायला पाहिजे देवराम लांडे नको बुवा, तो जर आपल्या कारखान्यात आला तर तो काही बी सभासदांना भडकईल किंवा काही लोकांच्या मनावर परिणाम करेल, तो इथलं सगळं बघेल काय चाललंय कारखान्यात, असं काही त्यांच्या मनामध्ये वाटलं असेल. कारण मी रोखीत बोलणारा कार्यकर्ता, मी उदार कधी बोलत नाही. मी अनेक संदीप भाऊ तुमच्या बाईट आहेत, मी कुठे असं अन्यायाच्या विरुद्ध लढणारा कार्यकर्ता आहे. मी एक सर्वसामान्य माणूस आहे, परंतु मला या गोष्टी फार खटकलंय की मला जाणून बुजून माझा अर्ज बाद केला. मग मी एक आदिवासी भागातला आहे, मग बा मला कोणी भांडे नाही, मला कोणी गॉडफादर नाही, आणि माझा अर्ज जरी बाद केला तरी देवराम लांडे काय वरच्या लेवलला जाणार नाही, देवराम लांडेला काय कुठला एखादा आता नेता नाही त्यांच्या पाठीशी. त्याच्यामुळे असाही काही अभ्यास करून त्यांनी मला जाणून बुजून मला या प्रक्रियेतून बाजूला काढले.
तुमचं म्हणणं होतं समोर समोर लढाई करायला लागत होती.
समोर समोर लढायला पाहिजे होतं ना. जसं आता माणूस समोर समोर लढतो, तसं समोर समोर आमदारकीला लढलो, तसं समोर समोर या कारखान्यात पण लढायला पाहिजे होतं. दूध का दूध आणि पाणी का पाणी झालं असतं ना.